हाय हॅलो नमस्कार, स्वागत तुमचं Pujasworldमध्ये. मी आता रात्रीचं व्हिडिओ चालू केला आहे. का ते हे पहा, हे पहा इथं मुलं झोपलेली आहेत. तिकडं बॅगा पॅक आहेत आमच्या. हे जागे आहेत. हे म्हणत होते की काय करते झोप म्हणून तू पण थोडा वेळ. तर इथं निघायची तयारी सुरू झाली.
करा तरी काहीतरी, हाय बाय काहीतरी करा.
आम्ही ज्यांना गाडी घेऊन बोलवलं होतं ते येत होते, निघाले होते म्हणून मग खुश होते पोरं.
अंशू कुठं चाललाय?
इथं मुलांना उठवलेलं होतं.
कुठं चालला रुद्र?
हे गेलेत आता गाडी आण-, आणायला त्या दादांना. जाते ना ते. हे पहा, हे गेलेत तोपर्यंत मुलं परत झोपी गेले.
ए चला उठा दादू, चला जायचंय, उठा उठा उठा, गाडी आली चला.
त्यांचा फोन आला होता की मुलांना घेऊन बाहेर ये,
अंशू,
त्यामुळे मुलांना उठवत होते.
अंशू चला, गाडी आली चला, चला जायचं आपल्याला, उठा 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 उठ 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 उठ, चल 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 चला चला.
हा पहा, हा तर झोपेतच आहे पूर्ण, हा उठायलाच तयार नाही आहे. बळच उठवले.
रात्रीचे बारा वाजले ते आणि आम्ही तिघच चाललो आहे का नाही? इकडं बघ अंशू.
पप्पा तर पुढे गेले. थंडी वाजते.
हम्म? काय झालं?
थंडी.
थंडी वाजते. हा चल, कुत्रे भुंकतात ते सगळे.
इथे आम्ही निघालो होतो. हे पहा, रात्रीच किती शांतता आहे सगळी. स्टेशनवर जायला निघालो आम्ही. आमच्या शेजारच्या दादा आहेत, त्यांची गाडी आहे. हा नगरचा पूल पहा किती छान दिसतोय. कोण कोण नगरचं आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे पहा, कोणतं हॉस्पिटल गेले तुमच्या लक्षात आलंच असेल. इथं त्यांचं आणि ते जे ड्रायव्हर आहेत दुसरे, त्यांचं बोलणं चालू होतं. पूल पहा किती छान दिसतोय. तिरंग्याचं पूर्ण हे केलेलं आहे लाईटिंग. आणि आता इथे आलेलो आम्ही. हे पहा नगरचं रेल्वे स्टेशन, तिथं पण शांतता आहे.
कुठे गेला तुम्ही? इकडे घ्यायला आलते काय त्यांना?
हे पहा स्टेशनला आलेलो. इथं जास्त गर्दी नव्हती, पण ट्रेन यायला वेळ होता मग बसलो होतो. दुसरी ट्रेन आली होती. आम्हाला आधी लक्षातच नाही आलं इकडं थांबायचं का तिकडं, पण आम्ही बरोबर प्लॅटफॉर्मवर होतो आमच्याच.
मम्मी असल्या गाड्या सगळ्या मागच्या गाड्यांना ओढून आणते का?
आणि आता ही ट्रेन गेली की आता आमची ट्रेन येईल. हे पहा, ही आली आमची ट्रेन.
इथे काय जास्त शूट घेता नाही आलं, ट्रेन थांबोस तर काय घेता आलं ते. नंतर ट्रेनमध्ये बसल्याच्या नंतर शूट चालू करायचं होतं, पण अंधार होता, सगळे झोपलेले वगैरे होते, लाईट नव्हते नाही का, बोगी बाकीचे झोपले असल्यामुळे आम्ही पण लावली नाही.
पण मोकळं मोकळंच आहे.
डायरेक्ट आता सकाळी व्हिडिओ चालू करते.
Good morning. ऐ पोहे खातोय तो.
हमको उतार कितने बजे देंगे और टाइम बता दो बस.
Good morning. झाली झोप? यायचं खाली? थांब. कसा आहे तो? झोप झाली का? हळूच उतर. येईन का उतरता? येऊ? हा.
त्यात आम्ही कोल्हापूरमध्ये पोहोचलेलो आहे. हे पहा, इथून रिक्षा घेतली. चाललो होतो आम्ही मंदिराकडे. तर रिक्षावाल्या काकांना विचारत होतो आम्ही रिटर्न जाण्यासाठी किती वाजता ट्रेन असते किंवा बस वगैरे कुठून लागतात ते. खूप छान काका होते, त्यांनी छान माहिती सांगितली आम्हाला. जास्त पैसे वगैरे घेतात कोण बाकी रिक्षावाले वगैरे, त्यांचं पण सांगत होते.
आरती सुरू झाली का?
हे पहा, इथं मंदिरापाशी आलेलो आहे.
बारा वाजले की.
एक वाजत आली आता. एक दोन घंटे जाते मला वाटतं.
हा ना. आरती झाली दिसते आता, त्याच्यात हे झालंय.
त्याच्यामुळे थांबली
हम्म. आपण मधूनच आलो का?
मला तसंच वाटायला.
है ना?
मग ते लागायचंय कुठं नंबरला?
हम्म.
नंबरला लागायचं कुठं? आपण उलट्या दाराने आलो काय काय माहिती. हा
काय माहिती, बघू चला. हम्म.
हा
ते बाहेर जायलाय. काम बघा ना किती छान आहे त्याच्यावर काम.
हम्म ना मग
तिकडं कुठं चाललात? हा,
आम्ही दुसऱ्या दाराने आतमध्ये आलतो, त्यामुळं पुन्हा आम्हाला फिरून अलीकडच्या दाराला यावं लागलं.
नको नको, चल.
आणि आत्ता जिथून चालत आलं तिथूनच पुन्हा लाईन जी दिसत होती त्या लाईननेच आम्हाला पुन्हा मंदिरात जायचं आहे.
लईच गर्दी आज.
त्यामुळं आता परत अलीकडे जिथून लाईन सुरू झाली आहे तिथून आलो होतो आम्ही. हे पानमध्ये मध्येच फुलं घ्या वगैरे चाललं होतं.
नको नको.
हे पहा, इथं मुलांचा असं गोंधळ चालला. गर्दी भरपूर होती. जवळपास आम्ही दोन अडीच तास लाईनला लागलो होतो. आणि इथे हे पहा, ह्या ज्या आजी दिसतात हलक्याशी झलक दिसून त्यांची, जास्त नाही क्लिअर आलं त्या. पलीकडं होते त्या त्या चष्माला आजीच्या मागे बुटक्या आहेत त्या. खूप छान डा गाणे वगैरे म्हणत होत्या देवीचे, छान वाटत होतं. त्यांना क शूट काढायचा प्रयत्न केला. खूप छान आवाज वगैरे होता. हे पहा,
चला.
आपण आत्ता मगाशी जिथून व आलो होतो खालच्या साईडनी, त्याच प पुलापास शेजारून पुलावरनं चाललो आहे आम्ही. याच्याच पलीकडच्या साईडने आम्ही पुन्हा लाईनला लागायला गेलो होतो. आम्ही दुसऱ्या दरवाजाने आल्यामुळं पुन्हा फिरून आम्हाला यावं लागलं होतं. हे पहा, इकडेच बाकीचा परिसर हा मंदिराचा. हे पहा, इथूनच आम्ही गेलो होतो. खूप छान असं मंदिर आहे. पहिल्यांदाच मी तर पहिल्यांदाच आलते कोल्हापूरला. भव्य मंदिर आहे, चार दरवाजे आहेत. आणि मंदिरात दर्शन वगैरे झाल्याच्या नंतर आम्ही आलो हे इथं रंकाळ्याला. जे कोल्हापूरचे त्यांना माहितीच असेल रंकाळा. हे पहा किती छान आहे. नेमकं आम्ही सूर्योदय सूर्यास्ताच्या वेळेला आलतो. किती छान सूर्यास्त होत दिसतोय समोर पहा. हा रंकाळा तलाव आहे, तिथं बस स्टॉप आहे पुढे. हे पहा, इथं हे त्यांची एक मैत्रीण इथं आमच्या तिथली, तिला बोलत होते.
हे पहा.
हे मुलं निवांत बसले ते. हे पहा किती छान शांत असं पाणी संध्याकाळच्या वेळेला. किती छान वातावरण आहे ना, खूप मस्त वाटत होतं. निघू वाटत नव्हतं. रिटर्न आम्हाला घरी पण यायचं होतं. वन डेच ट्रिप केली ती. इथे मुलं खेळतात आहेत. छान वाटलं. नेक्स्ट टाईम पूर्ण प्लॅन करून जाऊ चार पाच दिवसांच्या ह्याने.
पळ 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 पळ, रनिंग करायचं त्याच्यावर.
जास्त काही बघणं झालं नाही आमचं, फक्त कोल्हापूरचंच मंदिर बघितलं आणि महालक्ष्मीचं, आणि रंकाळ्याला थोडा वेळ थांबलो.
रनिंग कर त्याच्यावर. धरून करायची रनिंग.
त्यानंतर येतानाचं शूट काय काढलं नाही मी.
नाही, हात नाही पडू शकत त्याच्यावर.
इथंच ब्लॉग एंड करते. हे पहा, रंकाळ्याच्याच परिसरात मी ब्लॉग इथे एंड केला. कसं वाटलं आपला आजचा हा ब्लॉग? ॲक्च्युली हा ब्लॉग लेट आला आहे. हा मागच्या वेळेला ज्या वेळेस फौजी सुट्टीला आलते त्यावेळेचा ब्लॉग आहे हा, दसऱ्याच्या नंतरचा. पण लेट झाला मला एडिट करायला. कसं वाटलं तुम्हाला आपला आजचा ब्लॉग मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye.